मंडळातील तरुणांनीच बनविला गणपती आणि मूल मूल येथील वार्ड क्रमांक पाच मधील युवकांनी पारंपरिक कुठलाही वारसा नसताना गेल्या तीन वर्षापासून लहान मूर्ती सोबतच आज भव्य अशी बाप्पांची मूर्ती तयार केलेली आहे. मंडळ स्थापन करून वार्डातील काही युवकांनी स्वतः पुढाकार घेत पर्यावरणपूरक अशी बाप्पांची मूर्ती बनविली. मूर्तिकार सूरज मडावी, पेंटर विशाल मडावी तसेच सहकार्य मयंक गडेट्टीवार, साहिल भोयर, रोहित टेकाम, गणेश गिरटकर, शुभम कामनपल्लीवार, अनंता कोडापे, राजू कोडापे, धनराज गिरटकर, सुमित मट्टे, साहिल टेकाम, तेजस टेकाम आदी युवकांनी पुढाकार घेतला.
मधील संभाजी गणेश मंडळच्या गणपती स्थापनेचा उत्साह व मंडळाचा उत्साह, मुलांचा उत्साह बघून म्हणजे अतिशय आनंद होतोय. आणि विशेष बाब ही आहे की आमच्याच मुलांनी गणपतीची मूर्ती बनवून ती अतिशय जल्लोषात स्थापन केलेली आहे व यापुढेही दरवर्षी आम्ही स्वतः गणपती बनवून नेहमी हा उत्साह द्विगुणित करू.
वार्डाची शान म्हणजे हा छत्रपती संभाजी गणेश मंडळ. खूप आनंद होत आहे आज हे सांगताना की आज एक दीड महिन्यापासून या वार्डातले मुलं इतकी मेहनत करत आहेत आणि मेहनतीने सर्व स्वतःचं सगळं म्हणजे आपलं पूर्ण त्याच्यात आतून असं सगळं ओतून त्यांनी ही मूर्ती ब बनवलेली आहे. खूप छान वाटते. विकत घेऊन आणलेली मूर्ती इथे विराजमान करण्यापेक्षा स्वतःच्या हाताने बनवलेली मूर्ती विराजमान झालेली आहे आज आदिवासी मोहल्ल्यात आणि ही या वार्डाची शान आहे, या वार्डाचा अभिमान आहे. आम्हाला खूप छान वाटत आहे.
आमच्या मंडळाकडून आम्ही दरवर्षी स्वतः मूर्ती बनवण्याचा ध्येय घेतलेला आहे. तसेच आम्ही या मूर्ती मूर्ती जे आहे ते पर्यावरणपूरक मूर्ती बनवलेली आहे. यामध्ये कोणत्याही केमिकल किंवा पाणी म्हणजे प्रदूषण नाही झाला पाहिजे अशा पद्धतीने आम्ही हे मूर्ती बनवलेली आहे. आमचे मूर्तिकार सूरज मडावी हे आमच्या वार्डामध्येच आम्ही वार्ड नंबर सहा सातचे सगळे सदस्य आहोत आणि सर्व मंडळ मंडळातील सदस्यांनी या मूर्तीच्या मागे मेहनत घेतलेली आहे. तसेच श्रीच्या चरणी आम्ही अशीच अपेक्षा करतो की दरवर्षी आम्हाला सक्षम बनवावे आणि आम्ही या या.
माझं नाव सूरज शालिकराम मडावी आहे. मी वार्ड क्रमांक पाचमध्ये राहतो, भगतसिंग. ही छत्रपती संभाजी गणेश मंडळ मूर्ती आहे, स्वतः मी बनवलेली आहे. माती आणि कणसीमध्ये बनवलेली आहे ही माती.